श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की दत्तगुरूंचे सोळा अवतार कोणते आणि त्यांनी ते अवतार कधी घेतले याबद्दल संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. दत्तगुरूंच्या सोळा अवतारांपैकी पहिला अवतार योगीराज अवतार. हा अवतार ब्रह्मदेवांचे मानसपुत्र अत्री हे जेव्हा पुत्रप्राप्तीसाठी पत्नीसह हिमालयामध्ये कठोर तपश्चर्या करीत होते तेव्हा त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन साक्षात भगवान प्रकट झाले. त्यांचे रूप स्फटिकासारखे ज्योतिर्मय होते. दत्तात्रयांचा हा अवतार योगीराज अवतार म्हणून प्रसिद्ध आहे. त्यांनी योगमार्गाचा अवतार पुरस्कार करून लोकांना सुखी केले, म्हणून त्यांचे योगीराज हे नाव पडले. हा अवतार एकमुखी चतुर्भुज व प्रत्यक्ष विष्णूप्रमाणे होता. त्यानंतरचा दुसरा अवतार आहे अत्रिवरद. जेव्हा अत्री ऋषींनी वृक्ष पर्वतावरील पर्वतावर पर्वती तीर्थावर शंभर वर्षे तप केले तेव्हा त्यांना वर देण्याकरता अत्रिवरद या नावाने योगीराज अवतरले. ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे तिन्ही देव या तपाच्या वेळी अत्रीपुढे प्रकट झाले. आपण एकाचेच ध्यान करत होतो आणि मग हे तिघे कसे काय प्रकट झाले याचे आश्चर्य अत्रींना वाटले. तेव्हा ते म्हणाले, तू ज्या पानाचे, तू ज्या एकाचे ध्यान करीत आहेस तोच आम्हा तिघात आहे. या अत्रिवरदाचे रूप तप्त सुवर्ण कांतीप्रमाणे तेजस्वी आहे, हसतमुख षडभुज आहे आणि हा जन्म कार्तिक कृष्ण प्रतिपदेला झाला होता. त्यानंतर दत्तगुरूंचा तिसरा अवतार म्हणजे दत्तात्रय अवतार. जेव्हा अत्रिवरदाने अत्री ऋषींना वर मागण्यास सांगितले तेव्हा तुमच्यासारखाच पुत्र असावा असा वर अत्रींना मागितला. त्यावर तथास्तु म्हणून बालरूपातील आपले स्वरूप त्यांनी प्रगट केले. ते दिगंबर रूप मदनासारखे सुंदर व नीलमण्यासारखे तेजस्वी होते. मुख चंद्राप्रमाणे व व हात चार होते. हाच दत्तात्रयांचा दत्तात्रय नामक तिसरा अवतार होय आणि त्यांचा हा जन्म कार्तिक कृष्ण दोनला झाला होता. चौथा अवतार म्हणजे कालाग्निशमन. यानंतर जेव्हा आपणास औरस पुत्र असावा म्हणून अत्री ऋषी पुन्हा तप करू लागले. त्यांच्या या उग्र तपाने त्यांच्या शरीरामध्ये कालाग्नी प्रगट झाला व त्यांच्या शरीराचा दाह होऊ लागला. तेव्हा त्याचे शमन करण्यासाठी भगवान शीतल रूप घेऊन प्रगट झाले आणि तोच दिवस म्हणजे मार्गशीर्ष शुद्ध पंधरा, म्हणूनच यास कालाग्निशमन असे हे नाव पडले. त्यानंतरचा पाचवा अवतार योगीजन वल्लभ होय. या कालाग्निशमनाच्या दर्शनास देवऋषी, गंधर्व, यक्ष, किन्नर जमा झाले. तेव्हा दत्तात्रयांनी आपल्या बालरूपाचा त्याग करून योगीजनांना प्रिय असे रूप धारण केले. ते रूप मार्गशीर्ष शुद्ध पंधरा हे असून हे अवतार योगीजन वल्लभ या नावाने प्रसिद्ध झाले.
त्यानंतर दत्तात्रयांचा सहावा अवतार म्हणजे लीला विश्वंभर अवतार. दत्तात्रयांचा सहावा अवतार ज्यावेळी लोक अवर्षणामुळे अन्नास दशेस लागले होते, अन्नासाठी इकडे तिकडे भटकू लागले होते, तेव्हा त्यांनी दत्तात्रयांनी लोकांचे कल्याण करण्यासाठी हा अवतार घेतला. हा अवतार पौष शुद्ध पंधराला घेतला. त्यानंतर दत्तात्रयांचा सातवा अवतार म्हणजे सिद्धराज अवतार होय. एकदा भ्रमंतीमध्ये दत्तात्रय बद्रिकावनात गेले असता तिथे त्यांना अनेक सिद्ध पुरुष दिसले. तेव्हा दत्तात्रयांनी कुमार रूप धारण केले आणि या सिद्धांचे गर्वहरण कसे करावे त्यासाठी अनेक चमत्कार करून सिद्धांचे गर्वहरण केले व त्या सर्वांना योगदीक्षा दिली. हा दत्तात्रयांचा सिद्धराज नावाचा सातवा अवतार होय. हा माघशुद्ध पंधराला झाला होता. त्यानंतर दत्तात्रयांचा आठवा अवतार म्हणजे ज्ञानसागर होय. सिद्धीला कामनेची जोड नसावी हे पटवण्यासाठी दत्तात्रयांनी रूपातील, गुणातील, ज्ञानयोगातील असे सहस्थितीतील एक रूप धारण केले. त्या रूपास ज्ञानसागर असे नाव प्राप्त झाले आणि त्यांचा हा जन्म फाल्गुन शुद्ध दहाला झाला होता. त्यानंतरचा दत्तात्रयांचा नववा अवतार म्हणजे विश्वंभराधूत अवतार. एकदा सिद्धांना बोध देण्यासाठी दत्तात्रय जेव्हा विश्वंभरांबू त्या नावाचा अवतार धारण केला त्यांना तेव्हा त्यांनी योगीजनांना बीजाक्षर मंत्राचा उपदेश दिला, योगीजनांचा उद्धार केला, त्यांना योग्य मार्ग दाखवला. तेव्हा हा जन्म त्यांनी चैत्रशुद्ध पंधराला घेतला होता. हा अवतार नववा अवतार म्हणून घोषित आहे. दहावा म्हणजे माया मुक्तावधूत अवतार. भक्तांच्या अंतःकरणातील प्रेम श्रद्धा दृढ करण्यासाठी दत्तात्रयांनी माया मुक्तावधूत नावाचा दहावा अवतार घेतला. त्यांनी हा अवतार वैशाख शुद्ध चौदाला घेतला. या रूपाची एक वेगळीच कथा आहे आणि ती कथा मी तुम्हाला एका वेगळ्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेन. दत्तात्रयांचा अकरावा अवतार म्हणजे माया युक्तावधूत अवका अवतार होय. दहावा अवतार माया मुक्तावधूत अवतार होता आणि अकरावा अवतार माया युक्तावधूत अवतार होय. दत्तात्रयांच्या अकरावा अवताराचे नाव माया युक्तावधूत असे असून त्यांचे रूप सावळे सुंदर होते. त्यांनी एक योगमाया यावेळी निर्माण केली होती. त्या योगमायेमध्ये त्यांनी मांडीवर एका सुंदर स्त्रीला घेऊन मद्य व मांस यांचे भक्षण सुरू केले होते आणि हा अवतार त्यांनी योगीजनांना योग्य मार्गदर्शन करण्यासाठीच आणि एक शिकवण देण्यासाठीच हा अवतार ज्येष्ठ शुद्ध तेराला त्यांनी घेतला होता. त्यानंतरचा दत्तात्रयांचा बारावा अवतार म्हणजेच आदिगुरु होय. दत्तात्रयांचा दत्तात्रयांचा बारावा अवतार म्हणजे आदिगुरु होय. मदालसेचा पुत्र अलर्क यास योगाचा व तत्वज्ञानाचा उपदेश करण्यासाठी दत्तात्रेयांनी हा अवतार धारण केला. हा अवतार आषाढ शुद्ध पंधराला त्यांनी आदिगुरु हा अवतार धारण केला होता. त्यानंतरचा दत्तात्रेयांचा तेरावा अवतार म्हणजे शिवरूप अवतार होय. एकदा काळ्या आवळीच्या वृक्षाखाली दत्तात्रय प्रगट झाले आणि हा दत्तात्रेयांचा तेरावा अवतार म्हणून प्रसिद्ध झाला. हा अवतार श्रावण शुद्ध अष्टमीला झालेला असल्यामुळे या अवतारास शिवरूप अवतार असे म्हणतात. त्यानंतरचा दत्तात्रेयांचा चौदावा अवतार देवदेवेश्वर अवतार होय. त्यांनी हा अवतार भाद्रपद शुद्ध चौदाला घेतला होता. दत्तात्रेयांचा देवदेवेश्वर हा अवतार फक्त भक्तांच्या कल्याणासाठी झाला होता. दत्तात्रेयांचा पंधरावा अवतार दिगंबर या नावाने प्रसिद्ध असून यदुराजा श्री दत्त दिगंबर जेव्हा भेटले तेव्हा त्यांनी आपल्या चोवीस गुरुपासून काय काय ज्ञान घेतले हे या अवतारामध्ये त्यांनी बोध केला होता. त्यामुळे ते दिगंबर स्वरूपामध्ये प्रगट झालेले असल्यामुळे त्यांना दिगंबर या नावाने ते अवतारात प्रसिद्ध झाले. दत्तात्रेयांचा सोळावा अवतार म्हणजे कमललोचन होय. कमललोचन नावाने सोळाव्या अवतारात दत्तात्रय प्रगट झाले आणि आपल्या भक्तांच्या कल्याणासाठी कार्तिक शुद्ध पंधराला त्यांनी हा अवतार घेतला. अशा प्रकारे श्री दत्तगुरूंचे सोळा अवतार होय आणि त्यांनी हे अवतार कशासाठी घेतले याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितली. हा विश्वास नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.